मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलेल्या उपोषणानंतर मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला आहे. या आंदोलनात सहभागी होऊन संघर्ष केलेल्या मराठा बांधवांचा केडगाव येथे मराठा सेवक रामभाऊ सातपुते यांच्या पुढाकारातून आणि युवा नेते सुरज कोतकर यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. केडगावसह संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने मराठा बांधव या उपोषणासाठी मुंबईत दाखल झाले होते. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर मुंबईहून परतलेल्या या बांधवांचा केडगाव वेस येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सत्कार सोहळा पार पडला. यावेळी प्रत्येक मराठा बांधवाला फेटा, भगवी शाल आणि नारळ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी एक मराठा लाख मराठा आणि मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
सुरुवात त्यांची होते.
आपण सर्वजण पाहतोय, गेल्या 2-3 वर्षापासून जे संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे आहेत, त्यांनी जे मराठांना आरक्षण मिळण्यासाठी जो संघर्ष, जो लढा उभा केला, तर हे सर्वजण असतील, त्यांनी ज्या पद्धतीने संघर्ष केला त्याच पद्धतीने हे आपले जे मराठा सेवक समिती आहे अहिल्यानगरमध्ये, ते सर्वजण त्यांच्या खांद्याला खांदे देऊन जसा मनोजदादांचा संघर्ष आहे तसा यांचा देखील संघर्ष आहे. मागच्या वेळी जेव्हा मुंबईला गेले, वाशीतून मागाले, तेव्हा देखील हे सर्व मराठा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आता देखील एवढे 5-6 दिवस ते मुंबईला राहिले, म्हणजे कुटुंब सोडून सर्व सोडून हे 2 वर्षापासून, म्हणजे फक्त 5 दिवस नाही तर 2 वर्षापासून हे काम करत आहेत, मराठा आरक्षण मिळण्यासाठी काम करत आहेत आणि त्यांच्या कुठेतरी आज जे काम केलेलं आहे, 2 वर्षाचे काम झालेलं आहे, त्याला कुठेतरी यश मिळालेलं आहे. त्या अनुषंगाने आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप साहेब यांनी देखील मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला. त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या वतीने आणि समस्त केडगाव ग्रामस्थांच्या वतीने आज सर्व मराठा सेवकांचा एक सत्कार, एक जबाबदारी म्हणून आम्ही केलेला आहे.
ह्या आरक्षण लढ्यात आत्तापर्यंत 2004 पासून ते आत्तापर्यंत जे ज्या ज्या वेळेस आपण आरक्षण लढा मुंबईपर्यंत गेलो आणि तो जो पाठीमागं आला, त्याच माध्यमात ज्या ज्या संघटना होत्या त्या त्या संघटनेने त्याचा फायदा केला. पण ह्या 3 वर्षाच्या लढ्यात निस्वार्थी नेतृत्व भेटल्यामुळं हे यश आज जे आपण पाहतो आणि हा जो सन्मान होतोय, हा सन्मान आमचा नाहीये, तर हा सन्मान मनोजदादा जरांगे पाटलांचा आहे. कारण निस्वार्थी व्यक्तिमत्व ज्या वेळेस लढतं त्यावेळेस त्यांनी दाखवून दिलं की मुंबईत गेलो पण एकदा मागं आलो, एक पाऊल मागे यायचं असतं तर दुसऱ्या पावलात आपण विजय घेऊनच पाठीमागं आलो. आणि हा विजय खरोखर सर्वसामान्य गोरगरीब जे मराठा आहेत, जे मुलं शिकतात त्यांच्यासाठी एक खूप म्हणजे खूप प्रेरणादायी ठरेल आणि याच्या पुढं आपली येणारी पिढी ही खूप प्रगती करेल आणि मराठा हे नाव कायमस्वरूपी या महाराष्ट्रात जिवंत राहील याच अपेक्षेने एवढं सांगतो.
आज केडगावच्या वतीने सर्व मराठा सेवक समितीचा केडगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आज सत्कार करण्यात आला. तरी आज जो सन्मान या गावाने कायम दिलेला आहे तो मराठा समाज कधी विसरणार नाही. गेली 2 वर्ष ही सर्व समिती मनोजदादांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे. त्यांना सर्वांना साथ देण्याचं काम सूरज भाऊ व गावातील सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने यांनी आम्हाला खांद्याला खांदा लावून मागून पाठबळ दिलं. त्यांच्याच पाठबळाने आज आम्ही 2 वर्ष हा लढा दादांसाठी त्यांच्या पाठीमागे साथ द्यायला आम्ही होतो आणि त्यांच्या जीवावरच आम्ही हा गावाच्या जीवावर हा लढा आज उभा केला होता आणि त्याला आज मोठे यश आलेलं आहे. त्याचे सर्वस्व आम्हाला या केडगावच्या वतीने जे पाठिंबा भेटला सर्व गावाला देण्यात खूप आनंद आहे.
जय शिवराय. आज केडगाव येथे सकल मराठा समाज अहिल्यानगर या टीमचं जे अभिनंदन आणि मान सन्मान जो केलाय त्याबद्दल सर्वात प्रथम केडगाव ग्रामस्थांचं आभारी आहोत. सगळ्यात महत्त्वाचा हा जो विजय झालेला आहे, हा विजय फक्त या टीमचा नसून पूर्ण महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा मावळ्याचा आहे. कारण 3 वर्ष झालं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्या ताकदीने लढत आहेत त्यांना पूर्ण ताकदीचा जो भाग आहे हा महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधव, प्रत्येक समाज यांनी ताकद दिल्यामुळे हा विजय झालेला आहे.
या सत्कार सोहळ्याला गोरख दळवी, नगरसेवक विजय पठारे, नगरसेवक अमोल येवले, महेश गुंड, अजित कोतकर, बाली बांगरे, मनोज कराळे, रामभाऊ सातपुते, दिगंबर भालेराव, अण्णासाहेब शिंदे, सोमनाथ गुंड, महादेव कोतकर, मच्छिंद्र पठारे, नितीन गुंड, अशोक गाडे, सुहास साळुंके, मनोज बारसकर, मनोज सोनवणे, संदीप जगताप, वैभव भोगाडे, भरत भोसले, सागर भोसले, गणेश भोसले, जगन्नाथ निमसे, सखाराम गुंजाळ, निलेश सुंबे, सिद्धांत पानसरे, रत्नाकर दरेकर, गोरक्षनाथ पटारे, शशिकांत भामरे, मयूर पवार, गणेश नाईकनवरे, संदीप नवसुपे, भागेश सव्वाशे, यश कोतकर, यश आवारे, ओम कोतकर, मंथन शिंदे, रेहान पठाण, यश कवष्टे, सिद्धांत शेजूळ, मल्हार शिंदे, जय नांगळ, हेमंत मतकर, कार्तिक सोनवणे यांच्यासह अनेक मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.